नमस्कार, आज मी एक नाश्त्याचा प्रकार आहे, ते म्हणजे कुरकुरीत असे उडदाचे वडे, तर ती मी आज बनवणार आहे. तर चला आपण बघूया. आता मी वाटणासाठी साहित्य घेतले बघा. ही एक मिरची घेतली, ही जास्त काही तिखट नाही आहे, आणि एक इंच आला आहे, पाच सहा लसूण पाकळ्या आहेत आणि एक चमचा मोठा चमचा एक असं जिरं आहे. तर आता ते मी ना वाटून घेते मिक्सरमध्ये, असे जाडं जाडं एकदम असं भरभरीत असं वाटून घे घेते.
म्हणजे एकदम बारीक नाही करायचं, पेस्ट नाही करायची त्याची.
नाही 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 असे जाडसर वाटून घेतलं आहे. आता मी हे काढून घेते. आता मी उडदाची डाळ नाही चार ते पाच तास झाले मी भिजत टाकलेली आणि छान भिजली पण मस्त.
चार पाच तास झाले ना?
हां, चार पाच तास झाले. आता मी त्यातली थोडीशी याची ना काढून ठेवते आणि बाकीची डाळ आपल्याला ना मिक्सरमध्ये वाटून अशी बारीक वाटून घ्यायची. आणि डाळ ना मी एक वाटी घेतलेली, या वाटी प्रमाणाने हा एक वाटी घेतलेली.
अच्छा, या वाटीच्या प्रमाणे.
तर आता ही मी ना अजिबात पाणी न टाकता अशी जरा चमच्याने ढवळून ढवळून अशी वाटून घेणार आहे. छान हा नाश्त्याचा प्रकार आहे, कुरकुरीत एकदम आणि खमंग असतात उडदाचे वडे. आपण उडदाचे बरेच प्रकार असतात, त्यातला हा एक प्रकार आहे.
त्यातला हा एक प्रकार आहे. झटपट होणार आहे फक्त.
झटपट होणार आहे, जास्त काही साहित्य नाहीच लागत.
आणि पौष्टिक पण आहे, एवढं काही नाही ना.
हां, उडदाचे वडे पौष्टिक पण असतात आणि आता थंडीच्या दिवसात पण ते जरा गरम असतात, उष्ण असतात, त्याच्यामुळे उडदाचे प्रकार आपण खायचे या थंडीच्या दिवसामध्ये. आता हे मी वाटून घेते. हे आता मी असं वाटून घेतलं आहे. तर आता मी भांड्यामध्ये एका ना काढून घेते सगळं. उडदाची डाळ चिकट असते ना. आता हे वाटलेलं मिश्रण मी काढून घेतलं आहे टोपात. आता आपण मगाशी वाटलेली पेस्ट,
आपल्याला हवी तेवढी टाकायची, म्हणजे जास्त तिखट नको असेल तर थोडं.
हो हवी तेवढी टाकायची. आणि आपण थोडीशी डाळ काढून ठेवली होती ना ती, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट घेतलं आहे पाव चमचा, थोडासा हिंग,
हां.
आणि थोडी मी कढीपत्ता घेतला आहे, कापून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर आणि मीठ चवीप्रमाणे आपल्या. एक छोटासा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. आता हे सगळं ना मी एकत्र करते. आता हे झालं आहे. आता आपण ना चटणीची तयारी करूया. आता मी हे चटणीसाठी घेतलं आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, थोडा पुदिना घेतला आहे, थोडी चिंच घेतली आणि या दोन तीन ल लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आणि एक मिरची घेतली. आता हे सगळं मी वाटून घेते आणि थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये आणि वाटून घेते. आता हे चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालून वाटून घेते. चटणी पण मस्त अशी वाटून घेतली. आता आपण वडे बनवायला घेऊया. एक आता कपडा घेतला आहे मी असा पाणी लावून. आता मी थापून घेते वडा. हाताला पाणी लावून जसा हे करून घ्यायचा पातळ. आपल्याला हवा तर पातळ पण करू शकतो, जाड पण ठेवू शकतो. पातळ केला ना तर थोडा कुरकुरीत होतो.
I think सगळ्यांना आवडेल ना, म्हणजे लहान मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल.
हां, सगळ्यांना आवडेल.
फुगतात मस्त ना एकदम असे.
हम्म, फुगतायत पण छान.
आता हे झालेत बघा, मस्त लाल कलर आलाय त्यांना आणि छान टेस्टी लागतात ते मस्त एकदम. आता मी काढून घेते.
दिसतात पण मस्त एकदम ना असे.
छान वाटते ना आणि खमंगपणा वास सुवास नाही येते तुला त्याचा मस्त.
हो, येतो येतो येतो.
आता मी अजून बनवून घेते.
मी ना आता एक खाल्ला यातला, आईशपथ सांगतो, मस्त म्हणजे खरंच हा एकदम टेस्टी झालं, एकदम मस्त.
छान झाले. हां
म्हणजे आवडणार लोकांना एवढी गॅरंटी आहे, माझा शब्द आहे, म्हणजे आवडणार म्हणजे आवडणार, खरंच मस्त झाले.
हां आणि खूप वेळ पण लागत नाही, असे झटपट होणारे आहेत बघा आणि टेस्टी
नाही नाही, झटपट झाले, हां झटपट झाले, मस्त झाले पण. हां, टेस्टी आणि ते खोबऱ्याच्या चटणीवर एकदम छान लागतात, एकदम छान लागतात.
छान लागतात. हां, मस्त असे खमंग उडदाचे वडे तयार आहेत आणि खोबऱ्याची चटणी पण. तुम्ही सुद्धा असे नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.